नमस्कार घाटंजी.
आपणा सर्वांना उद्याच्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
न्यूज ट्वेंटी नाईन महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी शहर प्रतिनिधी नीरज मन्ने. घाटंजीमध्ये हर घर तिरंगा रॅलीचे भव्य दिव्य आयोजन. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने हर घर तिरंगा ही मोहीम केंद्र सरकारच्या वतीने तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टपर्यंत पुन्हा राबवली जात आहे. या निमित्ताने घाटंजी शहरात भरपूर ठिकाणी तिरंगा फडकताना दिसत आहे. हर घर तिरंगा मोहिमेचा एक भाग म्हणून स्थानिक समुदायामध्ये देशभक्ती आणि राष्ट्रीय अभिमानाचा संदेश देण्यासाठी घाटंजी शहराच्या मुख्य रस्त्यावरून तिरंगा रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये भाजप कार्यकर्त्यांची भरभक्कम गर्दी दिसून आली. तसेच शिक्षण प्रसारक मंडळ मुलांची व मुलींची शाळा घाटंजी तसेच समर्थ विद्यालय घाटंजीच्या विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी या ठिकाणी सहभाग नोंदवला होता. या रॅलीमध्ये भारत माता की जय, वंदे मातरम, हर घर तिरंगा, घर घर तिरंगा अशा नाऱ्यांच्या घोषणाबाजी स्टेट बँक चौक ते पोलीस स्टेशनपर्यंत भव्य दिव्य रॅलीने मनमोहून टाकणारा नजारा शहरात अनेक जणांनी मोबाईलमध्ये टिपला. शिक्षण प्रसारक मंडळ मुलींच्या शाळेच्या विद्यार्थिनींनी रॅली दरम्यान टॉकीज चौक ते पथनाट्य सादर करत तिरंगा झेंड्यातील तीन रंगांचे व अशोक चक्राचे महत्त्व समजावून सांगितले. रॅलीची सांगता पोलीस स्टेशन चौकमध्ये जय स्तंभाला नमन करून करण्यात आली.
नमस्कार घाटंजी. आम्ही श्री ब्रह्म माध्यमिक कन्या शाळा च्या विद्यार्थिनी आम्ही आपल्या समोर एक छोटंसं पटनाट्य सुरू करणार आहोत. विजयी
विश्व तिरंगा प्यारा,
झेंडा ऊंचा रहे हमारा.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा.
ऐका, आज आपल्याला हर घर तिरंगा हे जनजागृती अभियान राबवायचे आहे. हे काय आहे बरं? आपल्या भारताचा राष्ट्रीय ध्वज हा तीन रंगांपासून बनलेला आहे. पण आपण तिरंग्यातील प्रथम रंग म्हणजेच नारंगी रंगाचं महत्त्व जाणून घेऊ.
विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा.
मी नारंगी रंग, मी त्यागाचं प्रतीक आहे, कारण स्वातंत्र्यवीरांनी विजयी विश्व तिरंगा. आपल्याला नारंगी रंगाचं तर वैशिष्ट्य समजलेलंच आहे, पण पांढऱ्या रंगाचं वैशिष्ट्य काय, चला तर जाणून घेऊ. पांढऱ्या रंगाचं महत्त्व काय आहे बरं?
मी पांढरा रंग, मी शांतीचे प्रतीक आहे, कारण या विश्वामध्ये कारण या विश्वामध्ये द्वेष, कलह हे नष्ट करून शांतता प्रस्थापित करणे हाच माझा उद्देश आहे. विजयी.
आपल्याला पांढऱ्या रंगाचं तर वैशिष्ट्य कळलेलंच आहे, पण हिरव्या रंगाचं वैशिष्ट्य काय हेही देखील जाणून घेऊ. हिरव्या रंगाचं महत्त्व काय आहे बरं?
मी हिरवा रंग निसर्गाचं प्रतीक आहे, तसेच आपली भूमी सुजलाम सुफलाम व्हावी हाच माझा उद्देश आहे, म्हणूनच मी समृद्धीचे प्रतीक आहे.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा.
झेंड्यातील प्रत्येक रंगाचे तर विशिष्टच अर्थ आहे, पण झेंड्यामध्ये हा मधातील चक्र म्हणजेच अशोक चक्र याचे महत्त्व काय, तर चला जाणून घेऊया. अशोक चक्राचे महत्त्व काय आहे बरं?
मी झेंड्यातील अशोक चक्र बोलते. चक्र हे चक्र हे गतिमान असते, त्याप्रमाणे आपला भारत देशही गतिमान व्हायला हवा, विकसित व्हायला हवा. विजय हे माझे प्रतीक आहे.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा.
बल सागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. भारत माता की, भारत माता की, भारत माता की.